शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना आता अशी मिळणार मदत. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यांचे पंचनामे होणार आहे आणि त्यानंतर त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. कशा पद्धतीने मिळणार आहे संपूर्ण माहिती आपण घेऊयात मित्रांनो. मित्रांनो, तुमची जर नुकसान झाले असेल तर नुकसान भरपाई नक्की मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना आता मिळणार हे महत्त्वाची मदत. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना चार लाख रुपयापर्यंत, कोरडवाहू पिकासाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी, हे बागायती पिकांसाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी, हे बहुउद्देशीय पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी आणि कोरडवाहू गेलेल्या जमिनीसाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टरी हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आणखी काय मिळणार बघा, खरडून गेलेल्या जमिनीसाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टरी हे मिळणार आहे. खरडून म्हणजे जी वाहून गेलेली जमीन जी आहे मित्रांनो, त्यासाठी ही बातमी आहे. आणि दुस दुरुस्त न होणाऱ्या जमिनीसाठी सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टरी हे मिळणार आहे. आणखी खाली काय दिलं बघा मित्रांनो, जनावरांसाठी ज्या शेतकऱ्यांचे जनावर जे पाण्यात वाहून गेले का बरेच जनावरांचं हे झालेले आहे, जनावरांसाठी एवढी रक्कम ही शासनाने इथं डिक्लेअर केलेली आहे. म्हणजे दगावलेल्या दुधाळ जे जनावर होते मित्रांनो सव्वीस हजार पाचशे रुपये, गाई म्हशी जे असतील ते, आणि ओढ काम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये हे इथं डिक्लेअर केलेले आहे. लहान जनावरांसाठी वीस हजार रुपये, शेळी मेंढी बकरी डुक्कर दगावल्याची प्रत्येकी चार हजार रुपये हे इथे शासनाने डिक्लेअर केलेले आहे. कुक्कुटपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना द दहा हजार रुपयांची मदत हे शासन करणार आहे. त्यानंतर मित्रांनो, घरांची पडझड झालेल्या झोपडीसाठी आठ हजार रुपये हे शासन देणार आहे. तर पक्का घरांच्या संपूर्ण पडझडीसाठी बारा हजार रुपये हे शासनसुद्धा देणार आहे आणि गोट्यासाठी तीन हजार रुपये इथं इथं दाखवण्यात आलेले आहे. ही एक महत्त्वाची बातमी मित्रांनो. मित्रांनो जवळच्या मित्रांना पाठवा आणि ही मदत मिळवण्यासाठी त्यांना मदत होईल आणि पंचनामे लवकरात लवकर होईल किंवा चालू झाले असेल तुमच्याकडे तर पंचनामे व्यवस्थित करा, कारण की ही रक्कम इथं शासनाकडून डबल मिळणार नाही. ही आता संधी मित्रांनो, शासन इथं हाव म्हणलेले मदत देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनीसुद्धा हे आदेश देण्यात आले. हे महत्त्वाची बातमी. तर मित्रांनो, अशीच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. चला तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.